Hi Swapnaja.
Hello.
आज आपला दुसरा एपिसोड आहे. पहिला एपिसोड खूप छान झाला आणि बऱ्याच गोष्टींबद्दल मलाही नवीन गोष्टी त्याच्यामधनं खूप समजल्या. पण जसं आपण म्हणालो की या भूतलावरती आपण आहोत आणि या शरीरामध्ये आहोत, तर काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला म्हणजे तो संसार आहे किंवा जे रोल्स आहेत ते तर आपल्याला करायलाच पाहिजेत. तर मग ही अवस्था जेव्हा तू म्हण जशी आत्मबोधाची, त्यानंतर तुझ्या आयुष्यात किंवा तुझ्या रिलेशनशिप्समध्ये काय चेंजेस झाले, काय फरक पडला?
येस. तर कधी कधी ना आपल्याला या गोष्टीची भीती पण वाटते की आत्मसाक्षात्कार किंवा स्टॅबिलायझेशन या गोष्टीपासून जे लोक खूप वर्षापासून अध्यात्मात आहेत ते सुद्धा घाबरून मागे राहतात किंवा असं वाटतं की नको जास्त काही करायला किंवा थोडं थांबूयात, माहीत नाही बाबा ती अवस्था झाल्यावरती काय, मग माझ्या मुलाबद्दल मला काही वाटेल का, माझ्या नवऱ्याबद्दल काही वाटेल का, किंवा आई वडिलांसोबत काही रिलेशन राहतील, इतर रिलेटिव्ह बरोबर फ्रेंडशिप, हे सगळं मला लूज करावं लागेल का, सोडून द्यावं लागेल का? तर तसं काही होत नाही. आपण संसारातच राहतो, बॉडीसोबत आहोत, तर जी नाती आहेत ती तशीच राहतात. आणि उलट मला हा चेंज माझ्यामध्ये दिसला की मला जास्त प्रेम फील व्हायला लागलं. Of course as a parenting coach माझं पेरेंटिंगमध्ये तर मी सगळ्या गोष्टी देतेच आहे माझ्या मुलाला the best, पण मी या प्रोसेसमध्ये पाहिलं की मी अजून जास्त एम्पॅथेटिक होती, अजून जास्त मी त्याला समजून घेतीये. म्हणजे समजून घेण्याची पण काय परिसीमा असू शकते. इतकं प्रेम येतं कोणत्याही नात्याबद्दल, सगळ्याच नात्यांबद्दल, आणि तो एक ईज येऊन जातो, स्वीकार भाव वाढतो आपला आणि उलट जास्त नाती घट्ट होतात. आणि समोरच्याच्या चुकांना याच्यापूर्वी चुका म्हणून पाहिलं जात असेल तर आता ते it's okay म्हणून पाहिलं जातं, किंवा मग त्याच्यातून त्याला घेऊन कसं सोबत जाता येईल, त्याच्याशी बोलणं होतं, कम्युनिकेशन होतं आणि मग सोबत सगळे पुढे जातो. तर असं काहीच सोडावं लागत नाही. तर जसं की आपण आधीपासून घरी राहते, स्वरची आई आहे तर आहे, आणि एक वाईफ आहे तर आहे, मुलगी आहे तर आहे, सून आहे तर आहे, तर या सगळ्या गोष्टी तर घेऊन जातो. उलट जास्त प्रेम फील होतं आणि नातं अजून घट्ट होतं असं मी म्हणेन. आणि दुसरा एक फरक मला
अच्छा, म्हणजे संसार सोडून हिमालयात वगैरे जाण्याची काही <laughs>
हा, असं काही होत काहीही आवश्यकता नाही आहे, काहीही आवश्यकता नाही आहे. आणि दुसरा एक फरक असाही जाणवला की हे प्रेम आहे ना, हे सर्वांच्या विषयी सेमच वाटतं. Like for me Charuta is also a part of family. असं नाही होत की आता जसं की स्वरदला प्रॉब्लेम आला तर मी एक आई म्हणून त्याला हेल्प करेन किंवा त्याला जे काही मला वाटतं माझ्याकडे जे काही करण्यायोग्य गोष्टी आहेत त्या मी कशा गाईड करेल, in the same way I will guide to Charuta. असं नाही होणार की अरे ती कोण आहे.
ती माझ्या जवळची नाही आहे किंवा ती माझी नातलग नाही आहे. तर असा जो प्रेमाचा कमी जास्तपणा आपण इतर वेळेला फील करतो, म्हणजे ह्याच्या पूर्वी, ह्या अवस्थेच्या आधी जो थोडाफार डिफरन्स तर असतोच आपला. आईसोबत वेगळं रिलेशन आहे, मावशीसोबत वेगळं रिलेशन आहे किंवा माझ्या मुलाबरोबर जे वाटतं त्याच्यापेक्षा वाटतं मला प्रेम, पण सर्वांच्या बरोबर थोडंसं कमीच वाटतं, मुलाबद्दल जास्त वाटतं, ती कुठेतरी अटॅचमेंट असते. तर I feel ती अटॅचमेंट गळून पडली आणि डिटॅचमेंटमध्ये प्रेम आलं.
हो.
तर मग ते जे स्वरतसाठी वाटतं तेच त्याच्या मित्रासाठी वाटतं, तेच माझ्या घरातल्या अजून मुला जे असतील नातेवाईक त्यांच्यासाठी सेम प्रेम वाटतं. तर तिथे प्रेमामध्ये कमी जास्तपणा नाही राहत, ते निखळ प्रेम होतं, निर्वाज्य निस्वार्थ प्रेम होतं आणि इतकं प्रेम की त्याला काहीच सीमा नाही, असीमित प्रेम. तर मज्जा येते, खूप भारी वाटतं की can you just imagine की प्रेम फील झाल्यावर किती छान वाटतं ना आपल्याला आपल्या आतमध्ये कोणत्याही ना, म्हणून तरी आई आणि मुलामध्ये एक खूप जास्त प्रेम आपण फील ऑलवेज करतो, कारण ते निस्वार्थ प्रेम असतं ना.
वाव.
जस्ट इमॅजिन की सेम प्रेम तुम्हाला सगळ्यांबद्दलच वाटतंय.
वाटतंय.
है ना, मैत्रीण समोर आली तरी तुम्ही तिला त्याच आनंदाने तितकंच चेरिश करताय, तितकंच निखळपणे बोलताय, संवाद करताय आणि देताय, यू आर गिव्हर.
वाव.
किती भारी फिलिंग असतील हे. तर तेवढे छान फिलिंग येतात.
नक्कीच हो.
आणि मग मला असं वाटलं त्या अवस्थेनंतर थॉट म्हणजे खूप स्ट्रॉंग झाला की अरे, शरीराच्या मृत्यूच्या आधी प्रत्येकाने ही प्रार्थना नक्की करावी की मला या जीवनामध्येच माझ्या भौतिक शरीराच्या मृत्यूच्या आधीच हे सत्य कळावं की मी कोण आहे आणि त्या अवस्थेमधून जगावं, नाहीतर मग तेव्हा खूप पश्चाताप करायची वेळ येईल आणि तेव्हा तुम्ही स्वतःची हेल्प नाही करू शकणार.
मग मला सांग, ही अवस्था जी आहे ही कोणालाही प्राप्त होऊ शकते?
हो.
म्हणजे
<laughs> हो, नक्कीच. कारण काय आहे, आपण ज्यावेळी म्हणतो ना की ही अवस्था कोणाला प्राप्त होईल, तर त्यावेळेला अगेन आपण स्वतःला व्यक्ती मानून हा प्रश्न विचारत असतो. तर ही अवस्था कोणत्याही बॉडीमध्ये कधीही कोणत्याही क्षणाला येऊ शकते, त्या बॉडीची तशी तयारी असेल तर. आणि कोणालाही होऊ शकतं. त्याच्यामध्ये असं काही नाही आहे की हा एवढा शिकलेला आहे, हा या मुद्द्यावरती आहे, याचा हा अभ्यास झालेला आहे, अध्यात्मामध्ये किती सेवा केलेली आहे किंवा काय, असं काही नाही. ज्या बॉडीची तयारी होते त्या बॉडीमध्ये ती अवस्था प्रकट होते. मग ते अगदी तुम्ही हा शेता साधना असावी लागेल असं आपण म्हणू शकतो, किंवा साधना
म्हणजे साधना साधना असावी.
त्यांचं आयुष्य संपूर्ण साधनाच असू शकतं एखाद्या व्यक्तीचं. लाईक एखादं अगदी शेतामध्ये भांगलणारी आजीबाई आहे आणि तिचं सगळं आयुष्य निस्वार्थ, तिने बऱ्याच गोष्टी तिच्या ऑलरेडी गुण आहे तिच्या बॉडीमध्ये, तर ती त्यावेळेलाही तिच्या प्रार्थना काय आहे, तिची आंतरिक स्थिती काय आहे, हे आपण बाहेरून नाही सांगू शकत. तर ते तिलाही होऊ शकतं and it happens within a like fraction of second.
हम्म.
असं नाही की तुम्हाला खूप आणि पण मग ते होल्ड करण्याची पण क्षमता पाहिजे त्या बॉडीची.
हो.
तर ते होल्ड केलं जातं नंतर.
हम्म.
ती अवस्था ज्याला आपण आत्मबोधमध्ये स्थापित होणं म्हणतो, स्टॅबिलायझेशन म्हणतो, तर ते हळूहळू होतं.
ओके.
आणि ज्या शरीराची ती अवस्था असते, तसं तयारी असते, त्या शरीरामध्ये त्या गोष्टी होऊ शकतात. आणि हे सगळ्यांसाठी संभव आहे. असं नाही की मला खूप काही कष्ट करावे लागतील. नो, काही गोष्टी जाणून घेतल्या, व्यवस्थित समजून घेतल्या.
पण असं पण आपण खूपदा बघतो की म्हणजे बरीच वर्ष साधना करून सुद्धा त्या अवस्थेला लोक नाही पोचत. म्हणजे त्यांच्यात काही फरक, जसं तू म्हणालीस की तुझ्या एकंदरीत थॉट प्रोसेसमध्ये फरक पडला किंवा तुझ्या मुलां रादर सगळ्यांच्याच रिलेशनमध्ये खूप फरक पडला, असं नाही होऊ शकत. म्हणजे खूप वर्ष साधना करतात पण तरीही तो त्यांच्यामध्ये ते घडताना आपल्याला दिसत नाही. तर याचं कारण काय असावं असं तुला वाटतं?
समज, जसं माझे गुरु म्हणतात ना, कारण मी तर सगळं तर सहर्षींनी मी असं म्हणेल की it was like exam for me. Paper set केला होता <laughs> गुरूंनी आणि त्याची तयारी त्यांनीच करून घेतली होती अँड he made sure की हे पास होणारच आहे हा विद्यार्थी. सो ऑल ऑफकोर्स मी इतके वर्ष, 21 वर्ष सहर्षींना ऐकतीये, तर त्यांच्याच गोष्टी मी फॉलो करते, माझ्या टीचिंगमध्ये त्याच गोष्टी येतात. तर सरशी म्हणतात अंडरस्टँडिंग is whole thing, समज हीच परिपूर्ण आहे. तर समज महत्वाची आहे. प्रत्येक बॉडीमध्ये कशी काय समज आहे त्याच्यानुसार त्या गोष्टी घडतात. बाह्य ऍक्शन्स वरती आपण कधी कधी पाहायला जातो, तर बाह्य गोष्टींवरती पण नाही, पण आंतरिक आणि बाह्य दोन्ही गोष्टींचा ताळमेळ. सहर्षी याला असं म्हणतात की वचन, वाणी, क्रिया और भाव, चारही गोष्टींमध्ये समानता ती जेवढी येत जाईल तेवढं ते सहज आहे.
काय काय? वचन, वाणी.
वचन, वाणी, भाव आणि क्रिया.
म्हणजे जे आपण बोलतो, जे आपण क्रिया करतो आणि जो भाव मनामध्ये आहे, विचार करतो.
ते जे आपण विचार करतो, जो आपण विचार करतो तेच आपण क्रिया करतो, तेच आपल्या भावामध्ये आहे. भाव पण तीच आहे, भावना पण तीच आहे, तेच आपल्या ऍक्शन्स मध्ये पण येतं.
करेक्ट.
आणि सरशींनी त्याच्या पुढे जाऊन लेखन पण जोडलेलं आहे, तेच आपल्या लिखाणामध्ये पण येतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सम फील करत जाता, जितकं ते सुरळीत होतं ना तेवढं सहज आहे.
अच्छा. आत्ता मला हे थोडंसं जास्त छान समजलं आता, जेव्हा तू हे चार शब्द वापरलेस तेव्हा, की <clears throat> बोले तैसा चाले.
हा, येस.
आणि तोच भावही तोच हवा मनात, क्रियाही तीच हवी.
हा.
वा, छान. <laughs> ओके. आणि मग म्हणजे जसं भाव आता आपण बोललो की भाव भावना ज्याला आपण म्हणतो, मग राग असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, खूप काय म्हणतात अटॅचमेंट खूप जास्त असेल, तर या सगळ्यांना एक स्टॅबिलिटी यायला या अवस्थेमुळे किंवा या साधनेमुळे फरक तुला असं वाटतं का की?
आपण असा प्रयत्न करत राहतो याच्यावरती थोडंसं काम करण्याचा. मोह होतोय, अटॅचमेंट होतीये, मी समजून घेतो, किंवा मला राग येतोय, मी समजून घेतो, कमी करण्याचा प्रयत्न करतो. तर सुरुवातीच्या स्टेटमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिल्या गेलेल्या आहेत की कसं कंट्रोल करायचं आहे, काय समजून घ्यायचं आहे, काय विचार ठेवायचे आहेत, कसं कृती करायची आहे, नंतर तीच घटना घडल्यावर काय करायचं आहे. तर हा सुरुवातीचा सराव असतो. पण जेव्हा self realization, self stabilization state येते, सगळ्याच गोष्टी गळून पडतात. तिथे एक साथ सगळ्या गोष्टी विलीन होतात. तर त्याच्यानंतर तसं काही राहत नाही आणि तिथे प्रॅक्टिसची आवश्यकता राहत नाही, कारण ते तुम्हाला कळूनच चुकतं हु एम आय. जेव्हा तुम्ही एकाकार भावनेमध्ये आहात, जेव्हा तुम्ही एकात्मिक फील करताय सगळ्यांच्या विषयी, जेव्हा संपूर्ण विश्वच माझं घर झालंय, कोणाबरोबर तुम्ही मोह करणार आहे, कोणाचा मत्सर करणार आहे, कोणाबरोबर तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये राहणार आहात, है ना? तर तिथे फक्त प्रेम राहतं, निर्भेळ प्रेम राहतं. तर ह्या गोष्टी निघतात. मग तुम्ही विचाराल की तुम्ही राग करता का नाही, क्रोध करता की नाही, तर क्रोध होतो आणि तो होताना पाहिला जातो. कधी कधी काही लोकांशी, आता आपण शरीरामध्ये आहोत तर काही कामं आपल्याला चालवायची आहेत, घरामध्ये, ऑफिसमध्ये आहेत, तर सांगितलं जातं, रागावून कधी कधी सांगितलं जाऊ शकतं, किंवा एक आईचा रोल करताना कधी कधी मुलाला थोडंसं आवाज चढवून रागावून सांगितलं जाऊ शकतं, पण ते सांगताना पाहिलं जातं तटस्थपणे. तर सांगणारी आई नसते तिथे, ते होतं, ती क्रिया घडते विदिन that self. तर हे डिटॅचमेंटमध्ये फक्त पाहिलं जातं की असं होत झालं, that's it. त्याच्यानंतर त्याच्यावरती राग केल्यावर लोकांना गिल्ट येतो, तो गिल्ट राहत नाही, कारण राग केलाच नाहीये, ती त्या वेळची आवश्यकता होती सांगण्याची, हे पाहिलं जातं फक्त. तर राग असेल तिथे अपराधबोध पण येतो किंवा अहंकार येतो, तर इथं ह्या सगळ्या गोष्टी राहत नाहीत. म्हणजे सरशी म्हणतात तसं मी परत सांगेल की करणे योग्य कर्म, सरशी म्हणतात की आपसे करणे योग्य कर्म होना चाहिए. जे करण्यासारखं कर्म आहे ना ते घडतं आणि त्या कर्माचा परत काही कनेक्शन राहत नाही. सो कर्म सुकर्म बन जाता है. तिथं ते नंतर तिची अटॅचमेंट नाही राहत.
कार्मिक काही बंधन बांधलं जात नाही. त्याला सरशी म्हणतात हवा में खिची गई लकीर की तरह हो जाता है, असं सरशींचं येतं टीचिंग त्याच्यामध्ये. तर ते मी पाहते आता जे घरामध्ये होतात गोष्टी बोलल्या जातात, तर ते हवा में खिची हुई लकीर, त्याचं परत काही स्ट्रेस राहत नाही ना मागे. जेव्हा तुम्ही अशा नॉर्मल लाईफमध्ये जेव्हा तुम्ही बघता तेव्हा त्याचे स्ट्रेस राहतात ना लाईफमध्ये.
बरोबर, नंतर.
मनावरती राहतात, बुद्धीवरती राहतात आणि मग त्याचे इम्प्रिंट्स राहतात. तर इथे इम्प्रिंट्स मागे राहत नाहीत.
पण मग स्वप्नजा, तुला जेव्हा तू आता या सगळ्या अनुभवातनं गेलेली आहेस, तर त्याच्यानंतर तुला असं वाटलं का की तुझ्या ज्या आपल्या ज्या गरजा असतात ना, आज प्रत्येकाला वाटतं माझं घर असावं, माझी मोठी गाडी असावी, माझ्याकडे खूप पैसा असावा, तर ह्या सगळ्यांमध्ये तुला कुठेतरी फरक तुझ्यामध्ये पडला किंवा एक स्टॅबिलिटी आली असं तुला वाटतं का?
हा, येस, स्टॅबिलिटी येतेच आणि त्याच्यानंतरच ही अवस्था येते. तर त्या पिरियडमध्ये असं होतंच ऑफकोर्स की तुला कोच बनायचं आहे, तू बेस्ट कोच आहेस तर तू ग्रो कर, मार्केटिंग कर, इंटरनॅशनल लेवलला जा, असं कर, तसं कर. So I said no, I don't want to be, कारण मला नाही वाटत आहे की मला हे हवं आहे. माझी सगळ्यात जास्त महत्वाची प्रायोरिटी आहे ती आहे सत्यप्राप्ती, ईश्वर प्राप्ती. तर मग मला त्याच्यावरतीच तेच हवं आहे. That is my final goal. So आता मला काही अशा खूप म्हणजे मला कोणीतरी फेमस करा, मला कोचिंग इंडस्ट्रीमध्ये अवॉर्ड द्या किंवा इतके पैसे कमवा, असं काही माझं नाही राहिलंच नव्हतं तेव्हा. पण it doesn't मीन की मी काही करणार नाही कोचिंगमध्ये याच्यापुढे. मी असं म्हटलंय तर आता मी इथून पुढे काही करणार नाही असा अर्थ नाही. पण आपण मेंटली ते सगळं रिलीज करून टाकतो की मला हे हवंच, त्याच्याबरोबर अटॅचमेंट नाही राहत कोणतीच. किंवा तेव्हा असं होऊन जातं की एकच इच्छा राहिली ईश्वर प्राप्तीची आणि मला फक्त आता त्याला भेटायचंय, माझी भक्ती, माझं जीवन फक्त त्याला अर्पण आहे. आणि मग शेवटी असंही एक येऊन जातं की ती पण इच्छा गळून पडली की आता मला भेटो न भेटो पण मी ह्याच अवस्थेमध्ये राहणार आहे आता, आता मला हेच छान वाटतंय सगळं. आणि मग त्यावेळेला त्या अवस्थेमध्ये ऑटोमॅटिकली जाणं होतं, कारण ती शेवटची इच्छा पण गळून पडते, सगळ्याच इच्छा विलीन होऊन जातात. पण आता त्याच्यानंतर मग लोकांना जनरली हे क्वेश्चन्स असतात, मग तुम्ही कारमध्ये बसणार नाही का, मग तुम्ही चप्पल नाही घालणार का, मग तुम्ही असं म्हणजे असं काही कराल का की ज्याने तुमच्या शरीराला तापवलं जाईल. फॉर एक्झाम्पल की तुम्ही अनवाणी चालताय, तुम्ही जेवतच नाहीये, कमी जेवताय किंवा असंच करताय. असं काही नाही होत. ज्या वातावरणामध्ये ही बॉडी नर्चर झालेली आहे, ज्या गोष्टी आहेत ऑलरेडी त्या सोबत राहणारच आहेत, ज्या फॅसिलिटीज घरामध्ये आहेत त्या फॅसिलिटीज तर राहणार आहेत. असं काही कुठल्या फॅसिलिटीला नो म्हटलं जात नाही की मला आता ही फॅसिलिटी नको आहे. सो आली फॅसिलिटी तर ओके, नसेल तरी ओके. आता फॉर एक्झाम्पल आता लाईट आहे, इंटरनेट कनेक्शन आहे, आपण बोलतोय तर बोलतोय. अचानक ऑल ऑफ सडन जर लाईट गेली, इंटरनेट कनेक्शन डिस्कनेक्ट झालं किंवा आपलं हे बोलणं नाही झालं किंवा what ever, हा पॉडकास्ट आपण आता करतोय हा परत पब्लिश केला गेला किंवा नाही केला गेला, सो त्याच्याबरोबर काही अटॅचमेंट राहत नाही. Everything comes in the detachment. त्याच्या वेळेला कोणत्याही घटनेनं आनंद कमी जास्त होत नाही. This is the state of परम आनंद. त्याच्यामध्ये तुम्ही स्टेबली आनंद अवस्थेमध्ये आहात, तर काय घडतंय आणि काय नाही घडत याने इथे काहीच होत नाही.
समजा तरी पण मला अजूनही हा प्रश्न आहेच आहे माझ्या मनामध्ये, आत्मसाक्षात्कार म्हणजे नक्की काय?
हां, ओके. आत्मसाक्षात्कार म्हणजे नक्की काय? तर अनुभवातून आपल्याला हे समजतं की मी नक्की काय आहे. याच्या आधी आपण स्वतःला बॉडी म्हणत असतो, है ना? शरीर म्हणजे मी म्हणजे एक शरीर. तुम्ही कसं ओळखता स्वप्नजा कोण आहे? तर फेस बघून ओळखता, है ना? बॉडीला आपण नाव देतो की ही स्वप्नजा आहे. पण बॉडीच्या बियॉन्ड जाऊन तुम्ही काय आहात? तुम्ही बॉडी नाही आहात, तुम्ही शरीर, मन, बुद्धी, विचार नाही आहात. हे अनुभवातून जाणणं म्हणजे आत्मसाक्षात्कार. त्यावेळेला हे जाणीव होते की तुम्ही वेगळे नाही आहात आणि हे काही एकट्या स्वप्नजाच्या बॉडी बरोबर नाही, तर हे सगळ्यांसोबतच आहे. जसं मी ही बॉडी नाही, तसं समोरचा माणूस सुद्धा बॉडी नाही. सेपरेट व्यक्तीची भावना जी आहे ना, ती गळून पडते आणि एकाकार फिलिंग येतं की एकमची भावना येते. आपण त्याला एकम म्हणू, वननेस म्हणू. तर वननेस विथ एव्हरीथिंग. तर प्रत्येक गोष्टीबरोबर वननेसची फिलिंग येते. That is called as a आत्मसाक्षात्कार.
म्हणजे अद्वैत ज्याला म्हणतात, एकरूपता.
हा, एकरूपता, अद्वैत भावना, येस. द्वैत फिलिंग निघून जाते, ड्युॲलिटी निघून जातं. तर दोन मध्ये काहीच पाहत नाही आपण. जसं ना आपण म्हणतो ना, सुख दुःख आहे किंवा राग आहे आणि करुणा आहे, किंवा जे दोन मध्ये आपण डिवाइड केलंय ना, ते दोन राहत नाही, ते एकच बनून जातं, सम बनून जातं.
खूप छान वाटतंय हे सगळं ऐकायला, खरंच खूप छान वाटतंय. खूप असं एक वेगळंच आता वातावरण तयार झालं असं माझ्या आजूबाजूला, असं मला वाटतंय आता या क्षणात. Thank you so much. छान छान गोष्टी अशा आम्हाला अजून सांगत राहा. आणि मला असं वाटतं की ना, आपण आज इंटरनेटच्या युगामध्ये ना कुठेही आपण फोन तर आता असतोच प्रत्येकाकडे, उघडला फेसबुक उघडलं आणि काही सोशल मीडिया कुठलं काही उघडलं तर आपण हजार गोष्टी त्याच्यावरती बघतो आणि मग खूप गोंधळात पडायला होतं आणि खूप क्लॅरिटी मुळीच नाहीये बऱ्याच गोष्टींची. अगदी मी म्हणजे माझ्याबद्दलही बोलते. तर मला असं वाटतं हे असं काहीतरी लोकांपर्यंत याच प्लॅटफॉर्म थ्रू जर पोचलं तर जे गोंधळ माजलेला आहे ना लोकांच्या डोक्यामध्ये, तर तिथे कुठेतरी त्यांना एक दिशा मिळायला फायदा होईल या सगळ्याचा. तर आपण असं प्रार्थना करूया की लोकांपर्यंत हे जर छान पद्धतीने असं पोचलं ना तर त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडण्याच्या दृष्टीने हे एक चांगलं पाऊल असेल असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
येस, नक्की.
Thank you so much.
Thank you so much Charutai. Yes, thank you.